नमस्कार, dtnews मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
नांदेडच्या राठोड कोचिंग क्लासेसचे संस्थापक प्राध्यापक कैलास राठोड सर यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्ताने dtnews मराठीने त्यांच्याशी केलेली ही एक्सक्लुझिव्ह बातचीत.
हो काय लार आपण
एखाद्या मार्काला नंबर हुकला तर निराश न होता मी बारावीनंतर पुढे यशवंत कॉलेजमध्ये बी एस सी आणि पुढे एम एस सी, हे बी एस सी एम एस सीला असताना सातत्याने पाच वर्ष केमिस्ट्री या विषयामध्ये आठ जिल्ह्यातून पहिला क्रमांक मिळविला, विद्यापीठातून पहिला. आणि माझ्या शिक्षकांनीच मला प्रोत्साहन दिलं की आज कोचिंग क्लासेस ही संकल्पना काळाची गरज आहे, म्हणून मी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कोचिंग क्लासेसची स्थापना केली, राठोड कोचिंग क्लासेस. आणि या माध्यमातून आजपर्यंत दहा हजारहून अधिक डॉक्टर्स, काही इंजिनियर्स, म्हणजे एकूण पाहता लाखाच्या वर विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर आणि अधिकारी घडलेत. आणि हे विद्यार्थी आज राज्यभर विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आणि आपण गरिबीतून येऊन ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना घडवण्याचा मला जो अहोभाग्य लाभलं याबद्दल मला स्वतःचा सार्थ अभिमान वाटतो.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की अ, या निमित्ताने अ, पालकांना काय संदेश असेल आणि विद्यार्थ्यांना काय संदेश असेल?
विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर आपण मराठवाड्यामध्ये असं पाहतो की प्रत्येक पालकाची इच्छा असते की माझा मुलगा डॉक्टर किंवा इंजिनियर बनावा. <clears throat> तर एवढंच तोकडं स्वप्न न ठेवता त्याच्या स्वप्नाच्या कक्षा आता रुंदावल्या पाहिजेत. डॉक्टर इंजिनियरसाठी तयारी करावी, पण पुढे I A S, I P S या भावना देखील आपल्या मनात यायला पाहिजे. आणि त्यासाठी पालकांनी लहानपणापासून आपली कामं बाजूला सारून आपल्या मुलाकडं लहानपणापासूनच लक्ष देण्याची काळाची आज गरज आहे. आज आपण सर्वीकडे पाहता कशी परिस्थिती आहे, सायबर क्राईमचं प्रमाण वाढलेलं आहे आणि लोक फेक I D काढून लहान लहान मुलांना मुलींना फसवण्याच्या प्रयत्नात असतात. तर पालकांनी त्या आपल्या बाळासा मुलाबाळांसाठी वेळ काढणं आणि आपली मुलं काय करत आहेत, कसा अभ्यास करत आहेत, त्यांची शिक्षक कोण आहे, त्यांची मित्रमंडळी कोण आहे, त्यांना मोबाईल किती वेळ द्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना एक एकटं सोडायचं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आज पालकांनी करणं फार आवश्यक आहे. ही काळाची गरज आहे. कारण की दात आहे तिथं चणे नाहीत आणि चणे तिथं दात नाहीत, अशी गोष्ट आज घडत आहे. ज्या काही विद्यार्थी जे श्रीमंत कुटुंबामध्ये जन्माला येतात ते पुढे अभ्यासात कमकुवत असतात आणि अगदी गरिबीनं पछाडलेले विद्यार्थी I S officer होतात, अशी गोष्ट आहे. तर त्यासाठी पालकांनी पुरेपूर लक्ष द्यावं अशी माझी भावना पालकाप्रती आहे.
ही चांगली राहते. आणि मी देवाकडे प्रार्थना केली की मी जसा गरिबीतून घडलो, देवा माझ्या आजूबाजूला अनेक गरीब आहेत, दलित आहेत, पीडित आहेत, शोषित आहेत, या सगळ्या दीन दुबळ्या दलितांना, या सगळ्या दीन दुबळ्या लोकांना, गरिबांना आणि यांच्या पाल्यांना, यांच्या मुलाबाळांना एक शक्ती दे, जेणेकरून ह्या शिक्षण प्रणालीमध्ये हे सगळेजण यावेत आणि मोठे व्हावेत. कारण हे मेंदू जे आहे याला याचं कॉम्पिटिशन कोणी करू शकत नाही. शिक्षणाची जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये या सगळ्या रंजल्या गांजल्यांना आज घेऊन जा आणि यांना पुढे जीवनामध्ये फार मोठी संधी दे, अशी प्रार्थना देवापुढे मी आज केली.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.